श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे छत्तीस, कथामाला, त्यातील पुढील भाग, न्यायाधीश आणि चोर. एका शहरामध्ये एक न्यायाधीश काम करीत असे. तो स्वतः मोठा देवभक्त असून दरवर्षी पंढरीची वारी करी. एकदा एक चोर पोलिसांनी धरला आणि त्याच्यासमोर आणून उभा केला. चोरी केली याबद्दल भक्कम पुरावा असल्यामुळे चोराने मुकाट्याने गुन्हा कबूल केला. शिक्षा देण्याच्या आधी न्यायाधीश चोराला म्हणाला, काय रे बुवा, तुला गुन्हा कबूल आहेच, पण शिक्षा सांगण्या अगोदर तुला काही सांगायचे असेल तर ते सांग. कोर्ट तुझे म्हणणे ऐकून घ्यायला तयार आहे. तेव्हा चोर मोठ्या गंभीरपणे म्हणाला, जज साहेब, आजपर्यंत मी पुष्कळ न्यायाधीशांसमोर उभा राहिलो आणि त्यांनी मला शिक्षा पण दिली. आज आपल्यासमोर उभा आहे याबद्दल मला फार आनंद वाटतो. आपली भगवंतावर मोठी निष्ठा आहे असे मी ऐकतो. मला आपल्याला एवढेच सांगायचे आहे की मी आपण होऊन चोरी केली नाही. पांडुरंगाने जशी मला प्रेरणा दिली तसा मी वागलो. त्याच्या इच्छेनेच माझ्या हातून चोरी झाली, तेव्हा त्याबद्दल मला दोषी धरू नये. चोराचे बोलणे ऐकून कोर्टमधील लोक पाहतच राहिले, पण न्यायाधीश देखील पक्का होता. त्याने निकाल दिला की चोराचे म्हणणे मला पूर्णपणे मान्य आहे. ज्या पांडुरंगाने त्याला चोरी करण्याची प्रेरणा केली तोच पांडुरंग त्याला शिक्षा देण्याची प्रेरणा मला करीत आहे. म्हणून चोरी जशी पांडुरंगाच्या इच्छेने घडली तशी त्याबद्दल शिक्षाही देखील पांडुरंगाच्याच इच्छेने दिली जात आहे. चोराकडे वळून तो म्हणाला, तू एक वर्षभर सक्त मजुरी भोगायला जा. तात्पर्य, खोटा वेदांत हा असा असतो. परमात्मा सर्व करतो अशी ज्याची खरोखर भावना आहे त्याच्या हातून कधीही अनीती व स्वार्थमूलक वाईट गोष्ट घडायची नाही. तो आपले कर्तव्य योग्य रीतीने करील, पण आसक्ती नसल्यामुळे सुखदुःख त्याला बाधणार नाही. एकोणचाळीस नंबर, हा मार्ग आपला नव्हे. एक मनुष्य लहानपणापासून साधनामध्ये असे. भगवंताच्या कृपेने एक सत्पुरुष त्याच्या घरी आले आणि त्याला कृतार्थ करून गेले. आपले तर काम झाले, पण एकदा तीर्थक्षेत्रे हिंडून अनेक संत पाहावेत म्हणून तो बारा वर्ष सबंध भरतखंड हिंडला. घरी येऊन राहिल्यावर त्याचे लग्न बिग्न झाले, त्याला दोन तीन मुले झाली आणि अशा रीतीने संसार चालला होता. पुढे गावामध्ये प्लेगची साथ आली आणि तीमध्ये त्याची बायको, तिन्ही मुले, वडील व दोन भाऊ इतकी माणसे मृत्यू पावली. आई आणि हा एवढी दोनच माणसे घरात शिल्लक राहिली. वर्ष सहा महिने गेल्यावर आई एकदा म्हणाली, बाळ, जन्मास आल्यासारखे काशीला जाऊन एकदा गंगा स्नान करावे आणि विश्वेश्वराचे दर्शन घ्यावे असे माझ्या मनात आहे. तू मला काशीला घेऊन चल. साधू म्हणाला, आई चल, माझी केव्हाही तयारी आहे. मग उद्या आपण निघायचे का?
आई म्हणाली, नाही रे, यावर्षी नाही. तुझी बहीण बाळंतपणाला येणार आहे, तिचे कोण करील? हे ऐकून साधू गप्प बसला. दुसऱ्या वर्षी साधूने विचारले, आई आता आपण काशीला जायचे का? आई म्हणाली, नाही रे, यावर्षी नाही. नुकतीच मी लोणची घातली आहेत, त्यांच्याकडे बघायला पाहिजे, नाहीतर ती बुरशी येऊन नासून जातील. हे ऐकून साधू गप्प बसला. तिसऱ्या वर्षी साधूने विचारले, आई आपण काशीला जायला निघायचे का? आई म्हणाली, काय करावे रे, माझ्या मनात निघायचे फार आहे, पण आपण घर सोडून गेलो तर हे गावचे लोक घराचा वासा देखील शिल्लक राहू देणार नाहीत. त्यावेळी साधू गप्प बसला. त्याच दिवशी रात्री अकरा वाजता सगळे लोक स्वस्थ निजले असता त्याने स्वतःच आपल्या घराला आग लावून दिली. आग चांगली भडकल्यावर आपण आरडाओरडा केला. गावचे लोक जमले आणि घरातील सामान काढण्याचा प्रयत्न करू लागले, पण आग लागून पुष्कळ वेळ झाला असल्यामुळे बहुतेक सर्व सामान जळून गेले होते. फक्त एक गाठोडे सुरक्षित बाहेर निघाले. आग शांत झाल्यावर ते सोडून पाहिले तर त्याच्यामध्ये संत श्रेष्ठ श्री तुकाराम बुवांची गाथा आढळली. घराची राख आपल्या व आईच्या कपाळाला लावीत साधू म्हणाला, आई आता आपल्या घराचा वासा जायची भीती उरली नाही, आता काशीला चलायचे ना? आई म्हणाली, चल बाबा, आता इथे आपले काय शिल्लक उरले. त्याच दिवशी दोघे जण काशीला निघून गेले. तात्पर्य, प्रपंचाचा लोभ भगवंताच्या आड येतो ही गोष्ट खरी, पण त्यांच्यातून मोकळे होण्यास आपल्या हाताने त्याचा नाश करणे हा एक मार्ग आहे. ज्याची तशी तयारी असेल त्याने प्रपंचाचे पाश बसल्या बैठकीला तटातट तोडून टाकावेत आणि भगवंताच्या मार्गाला जावे. त्याने पुन्हा मागे पाहू नये, हा एक मार्ग आहे, पण तो प्रापंचिकाचा मात्र मार्ग नव्हे. प्रापंचिकाने विवेकाने आणि उपासनेने हळूहळू आसक्तीमधून सुटावे. चाळीस नंबर, मृत्यूला घाबरू नये. एका खेडेगावामध्ये एक साधू राहत होता. त्याला एकच मुलगा असून तो पुण्याला नोकरीला असे. साधू अगदी प्रापंचिकाप्रमाणे वागत असे, म्हणून त्याची प्रसिद्धी फारशी नव्हती. थोडेच पण साधनी लोक त्याच्याकडे नेहमी येत. एके दिवशी सकाळी ज्ञानेश्वरीचे निरूपण झाले आणि जी पाच दहा मंडळी ऐकायला आली होती त्यांना साधू शांतपणे म्हणाला, आम्ही उद्या सकाळी जाणार. हे त्याचे बोलणे ऐकून लोकांना अर्थात वाईट वाटले. पण एक जण म्हणाला, आज आम्ही आपल्या मुलाला तार करतो, तो परवा सकाळी येईल आणि मग आपण जावे. साधू म्हणाला, तरी हरकत नाही. लोकांनी मुलाला तार केली आणि त्याप्रमाणे मुलगा तिसऱ्या दिवशी सकाळी आला. मुलगा आल्याबरोबर त्याने वडिलांना साष्टांग नमस्कार घातला. साधू म्हणाला, तू आलास बरे झाले. पांडुरंगाला विसरू नकोस, त्याचे नाम घेत जा, तुझे कल्याण होईल. बरे तर मी येतो. एवढे बोलून श्रीराम श्रीराम असे दोनदा म्हणत म्हणताच त्याने देह ठेवला. तात्पर्य, भगवंताच्या अनुसंधानात जो राहिला त्याने काळावर सत्ता गाजवली. अशा लोकांना मरणाचे भय कोठून असणार? भगवंताला सर्वस्व दिल्यामुळे त्यांना वासना उरत नाही आणि वासना उरली नाही तेथे काळाचा शिरकाव होत नाही. म्हणून आपण नेहमी नामात राहावे.
एक्के एक्केचाळीस नंबर, गुरु ओळखावा कसा? मारुतीराय जेव्हा सीतेच्या शोधार्थ निघाले तेव्हा ते श्री रामरायाला म्हणाले, रामा, तुमची सीता मी ओळखू कशी? तिची काहीतरी खूण मला सांगा. श्री रामराय म्हणाले, रंगाने पुष्कळ गोरी, उंच पण सडसडीत बांधा असलेली, हरणीप्रमाणे डोळे असलेली, काळे आणि लांब केस असलेली, नाक सरळ आणि नाजूक असलेली अशी माझी सीता आहे. परंतु मारुतीला ते काही केल्यास समजेना. तेव्हा रामराय म्हणाले, हे बघ, तुला मी एक मुख्य खूण सांगून ठेवतो. ज्या ठिकाणी आजूबाजूच्या झाडातून, दगडातून आणि इतर वस्तूंमधून माझ्या नामाचा ध्वनी ऐकू येईल तेथे माझी सीता आहे असे नक्की समज. त्या खुणेवरून अशोकवनामध्ये मारुतीला सीता सापडली. तात्पर्य, ज्याला सतत नामाचा ध्यास लागलेला असेल, भगवंताच्या नामात जो तल्लीन झाला असेल, नामामध्ये जो मीपणाने मेला असेल तो संत आहे असे खात्रीने समजावे आणि त्याला गुरुपद द्यावे. बेचाळीस. संतांचा व्यवहार. एका गावामध्ये एक साधू राहत असे. त्याला वडिलार्जित काही जमीन मिळाली होती. जमीन विशेष चांगली होती असे नाही. साधूचे भाऊबंद ती जमीन मागू लागले. त्याने ती देण्याचे नाकारले. म्हणून भाऊबंदांनी काहीतरी कुलंगडे काढून जमिनीसाठी साधूवर दावा लावला. खालच्या कोर्टामध्ये त्यांच्यासारखा निकाल लागला. साधूने हायकोर्टामध्ये अपील केले, पण त्यातही तो हरला. पुढे त्याने प्रिव्ही काउन्सिलपर्यंत आपला खटला नेला. तिथे मात्र त्याच्यासारखा निकाल लागला. ही बातमी तारेने त्यास कळवण्यात आली. दाव्याचा निकाल आपल्यासारखा झाला हे कळल्याबरोबर साधूने त्याच बैठकीमध्ये ती जमीन एका देवळाला देऊन टाकली. त्याने ती जमीन कधी पाहिलीसुद्धा नाही. तात्पर्य, साधूंना व्यवहार कळत नाही असे समजू नये, पण त्यामध्ये त्यांची आसक्ती नसते. प्रयत्न हा व्यवहाराचा देव आहे, म्हणून एकदा व्यवहारात पडल्यावर ते आटोकाट प्रयत्न करून दाखवतात. पण आपल्या प्रयत्नाला यश आले काय किंवा न आले काय त्याचा त्यांच्या मनावर मुळीच परिणाम होत नसतो. ते व्यवहाराची किंमत ओळखून असतात. त्याला भगवंताच्या आड ते कधी येऊ देत नाहीत. आपण तसेच वागावे. पुढे आहे त्रेचाळीस नंबर, मोह आंधळा आहे. एक मोठा सरकारी अधिकारी होता. तो दत्तभक्त असून नेहमी भक्तीने गुरुचरित्राचे पारायण करी. दत्तभक्तीच्या निमित्ताने त्याची एक सुरेख बाईशी गाठ पडली. बाई आपल्या नवऱ्याला सोडून आलेली असून दत्तभक्तीचा आव आणि हा अधिकारी तिच्या पूर्णपणे अधीन झाला आणि आपल्या बायकोला छळू मारू लागला. काही दिवसांनी तिचे व त्याचे बिनसले आणि तिने त्याच्यावर मारेकरी घातले.
तिच्या घरी जाण्याची बंदी झाल्यावर त्याला चैन पडेना, म्हणून तो एका साधूकडे गेला आणि म्हणाला, महाराज, तिचे आणि माझे पूर्ववत जुळेल अशी माझ्यावर कृपा करा. साधू म्हणाला, अरे मूर्खा, हे काय मागतोस? तुझे आणि तिचे बिनसले बिनसले आहे हीच भगवंताची कृपा झाली असे समज. तिला आता सोडून दे. तो म्हणाला, जन्मभर सांभाळीन असे वचन मी तिला दिले आहे, ते कसे मोडू? साधू हसला व म्हणाला, वारे वचन पाळणारा, तिला वचन दिले ते लक्षात आहे, पण अग्नी ब्राह्मणासमक्ष बायकोला दिलेले वचन तेवढे विसरलास काय? तिच्या मागे जाण्यात तुला धोका आहे, तिला सोडून दे. पुढे ती बाईच दुसऱ्या एकाबरोबर पळून गेली. तात्पर्य, विषयाची पकड माणसावर बसली की त्याची बुद्धी फारच विवेकहीन बनते. त्याचे ज्ञान त्यावेळी लुळे पांगळे होऊन तो सरळ आत्मनाशाकडे धावतो. अशा प्रसंगी फक्त संतच त्याला मोहजालातून बाहेर खेचू शकतात. म्हणून नेहमी संतांची संगत ठेवावी. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.